किचनमध्ये आले मी सकाळ सकाळी आणि किती पण मी माझ्या मनावर कंट्रोल केला तरी पण मला माझ्याकडून चहा काही सुटतच नाही. आज टिकली वगैरे काहीच नाही लावली, तसंच खाली आले, काय आवरलंसुद्धा नाही. आणि जाऊन द्या, पिते आता चहा, काय करू, तलप लागली मला, काही नाही करू शकत. थोडासा चहा आणि थोडंसं दूध इक्वल क्वांटिटीमध्ये पिते, पूर्ण चहा पण नाही पित. तर चला, आणि आता भाजीला काय बनवू ह्याचं एक वेगळंच टेन्शन असतं रोज. कालच मम्मीला म्हणलं होतं प्लीज भाजी आणायला तुम्ही जावा, माझ्या सासूबाईंना सांगितलं होतं प्लीज भाजी आणायला जावा तुम्ही आणि एक आठवड्याची पूर्ण भाजी घेऊन या, कारण की मी खूप जास्त कन्फ्यूज होते रोज काय काय भाजीला बनवायचं, रोज काय बनवायचं. भाजीवाल्या मावशी आल्या होत्या पण त्यांना आता काय सांगू, कालच मम्मीने भाजी आणली आहे. सो सकाळी आमच्या आता भाजीवाल्या मावशी येतात मस्त ताजी ताजी भाजी घेऊन, पण कालच आणली होती त्याच्यामुळे आता काय घेतली नाही. जाऊन द्या, लय बडबड झाली, लय बडबड झाली. आता चहा बनवते आणि भाजीचं डिसिजन घेते. आता माझ्या चालल्या तर चपात्या बघा ऑलमोस्ट झाल्या ते एवढ्या. ही लास्ट चपाती आहे आणि भाजी पण झाली आपली रेडी. बघा मी काय बनवलं आज, बीन्सची भाजी बनवली आहे. तुम्हाला मगाशी दाखव. शपथच हात लय डेंजर भाजला माझा. हा चमचा येतात होता आणि हा खूप गरम झाला आता. हे बघा बीन्सची भाजी बनवली आज. चपाती काढून घेते ना तर ती पण करपून जायची. इतकं डेंजर माझे हे दोन बोट भाजले ना, असा चमचा पकडत होते ना, वाफ लागली पटकन अशा हाताला. हे बघा, आज उठायला मला 15 मिनटं उशीर झाला, त्याच्यामुळे मी काय आवरलंच नाही जास्त. टिकली नाही लावली, टिकली नाही लावली की असं एकदम पारोचं लुक दिसतं. तर <laughs> आता काय करायचं त्याला, टिकली नाही लावलं बघा चेहरा किती वेगळा दिसतो एकदम डेंजर. मम्मी पप्पाचा नाश्ता चाललाय बाहेर, चहा वगैरे दिलाय त्यांना. तर आता प्रतीक पण आलाय मार्केटिंगवरनं आणि प्रतीक 2-3 दिवस झाला ब्लॉगमध्ये जास्त तुम्हाला दिसत नसेल, कारण की प्रतीक आता सध्या तरी खूप खूप थकलेला असतो जेव्हा घरी येतो मार्केटिंगवरनं, कारण उन्हातानाचं फिरायला लागतं मार्केटिंगसाठी. आणि त्याच्यामुळे मग मी त्याला बोलत नाही की नाही का चल ब्लॉग कर, असं कसं चल ना माझ्यासोबत ब्लॉग कर असं. मग ते मला पण नाही चांगलं वाटत, कारण की तो ऑलरेडी थकलेला असतो. त्याच्यामुळे आता आलाय तो, फ्रेश वगैरे होईल, आता आंघोळ करेल. आंघोळ नव्हती केली त्याने सकाळी, आता आंघोळ करेल. मग मी गरमागरम नाश्ता देते आणि मग बघू आज व्लॉगमध्ये प्रतीक आला तर येईल. वेळेस आहे माझ्यासोबत असंच होतं, तुमच्यासोबत पण होतं का मला कमेंट करून सांगा. की मी लय ठरवते काय मी सकाळी सकाळी मस्त चहा वगैरे पिणार असं तसं, पण मी सकाळी जो चहा केला होता तोच आता गरम करून पितीये, कारण की कामाच्या घाईमध्ये मी चहा प्यायचं विसरले आणि आता पिते. आता सगळं काम झालंय माझं, बघा तुम्ही सगळं एकदम चकाचक झालंय किचन आपला. आणि चहा तो उरला होता तो माझा, तो परत ठेवलाय मी गरम करायला. पप्पाचा मम्मीचा नाश्ता झाला, प्रतीकचा राहिलाय, पण मी आता फक्त चहाच पिते, कारण तो राहिला होता ना, माझ्या नावाचा राहिला होता तो बिचारा. <laughs> तर या गाईज नाश्ता करायला आम्ही करतोय नाश्ता म्हणजे जेवण, नाश्ता प्लस जेवण,
नाश्ताच जेवणच,
नाश्ता प्लस जेवण म्हणजे काय?
जेवण.
ते खाली ठेवलं का वरचं गरमच टाक.
गरमच टाकत.
काय म्हणता, 2 दिवस व्लॉगमध्ये नाही, 2 दिवस आपले व्लॉग पण नाही.
तूच बोल आता, तूच करत नाही तर मी काय करू?
तुम्ही नसता मग मला पण नाही करूशी वाटत.
बोलायलाच कोण नसतं दिवसभर, तर काय दाखवणार तुम्हाला?
हा ना,
असा एक विषय आहे.
मम्मी असते पण मम्मी मम्मीच्या ह्याच्यात. आणि आपल्याला राशनला पण जायचं, कसं जायचं? लिस्ट काढते मी आज, हां सगळं बनवते लिस्ट. यात पहिलं तर टिकली लावली आणि गाणे लावले. गाणे ऐकता ऐकता सगळं काम करत होते आणि वरच्या रूममधलं पण काम आता पूर्ण झाले माझं. आणि म्हणलं की आता कामं सगळी झाली आहेत तर आता घ्यावे जरा कॉन्टेंट करायला. असंच रोज एक एक कॉन्टेंट केला तर जरा चांगलं वाटतं, मला नाही प्रत्येकला चांगलं वाटतं की मी कॉन्टेंट केला तर. मग म्हणलं की आपण करावं कॉन्टेंट शूट. तर चला आता एक रील शूट करते मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर आता आपला जो राणी हारचा व्लॉग आहे तो करून घेते. आणि कपडे चेंज करायचे होते, म्हटलं आता तसं पण मी रीलला कपडे चेंज करणारच आहे, तर तेव्हाच करता येईल, म्हणून ह्याच कपड्यावरती परत काम आवरत बसले मी. आणि आता चला कामावरून घेते, बाकी काही नाही. तर काहीच आता मी साडी घातली होती, तुम्हाला कळेलच साडी का घातली होती. रील शूट केली आणि एक आपला ब्लॉगसुद्धा केला राणी हारचा.
ब्लॉग नंतर पडणार आहे, व्हिडिओ ब्लॉग नंतर पडणार आहे.
तर तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल राणी हारचा आपला, आणि त्यासाठी मी साडी घातली होती. सो पण किती छान दिसते मी, खूप दिवसातून साडी घातली आहे. असं मी रोज रोज नाही तयार होत, रोज मी एकदम
आता रोज हवा लागणार तयार,
कामवाली बाई आणि आज मालकीन.
रोज तयार व्हायला लागणार, रोज व्हिडिओ करते मी.
का बघा काय म्हणतात हे बोलतात की आता रोज तयार व्हायला लागणार आहे आणि रोज व्हिडिओ करावे लागणार आहे. असं असतं का कुठं सांगा? दिवसभर एवढं राब राब राबायचं घरात आणि परत हे लोक आहे ना नुसतं ह्यांना नटायला, बायकोला एकदम नाही का साडीत एकदम नटायला असं बघायला आवडतं, ते शक्य नाही होत.
झालं, रडगाणं परत चालू झालं. काय बाबा, दा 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 दा, तेच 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 चालू असतं.
ह्यांना कसं कळणार? स्वतः तर हाफ बरमुडा घालतात, टी शर्ट घालतात, झालं ना टिकली ना सिंदूर ना बांगड्या, ह्यांना काय माहीत नाही जेंट्स लोकांना खरंच.
आता बांगडा टिकली विसरून चालू सुरू करा.
कधी फुल पॅन्ट नाही, कधी काय नाही, फुल शर्ट नाही, पॅन्ट नाही, जीन्स घालायची म्हणलं की यांच्या असं वाटतं इथं सुरी ठेवली आहे कोणी जीन्स घालायला लावली तर. यांना काय माहिती आहे, काय नाही माहिती यांना, नुसतं बोलायला येतं टमाटमा,
ते तू का ते आता
काहीच माहित नाही. आता दाखवलं असतं पण आता यांनी बरमुडा घातलाय, बघा बघा. आणि बायकोकडनं अपेक्षा असतात की बायकोने रोज मस्त की साडी, 16 श्रृंगार
करून काम करावं हो,
करून काम करावं. बघा ऐका,
मग घरात लक्ष्मी येते.
हो मग घरात लक्ष्मी येते, पण त्या लक्ष्मीला तुम्ही एवढं काम करायला लावताय, मग लक्ष्मी नाराज होती माहितीये का?
हा नाही होत नाराज, खुश होती.
घरातल्या लक्ष्मीला जर एवढं काम सांगितलं तर ती लक्ष्मी नाराज होती, नाराज.
बरं ऐक ना, ऐक ना,
हे यांना कसं कळणार? काय करायचं लग्न झाल्यावरती असंच असतं मुलींनो, प्लीज करिअरमध्ये काहीतरी करा,
करिअरमध्ये काय करा, जीवनामध्ये काहीतरी करा, असं असतं.
आयुष्यात काहीतरी, जीवनात काहीतरी करा मुलींनो खरंच.
करिअरमध्ये काहीतरी करा,
म्हणजे करिअरमध्ये असं खूप काहीतरी मोठं करा आणि
आयुष्यात काहीतरी असं मोठं करा,
हा आयुष्यात पण आणि करिअरमध्ये पण एवढं मोठं करा ना काहीतरी.
आयुष्यात करिअर करा, असं असतं काहीतरी.
आणि माझ्यासारखं असं घरकाम करत बसू नका प्लीज. बाहेर पडा ह्या पिंजऱ्यातून, बाहेर पडा पोरींनो.
तिला दोन चार माझ्याकडे शिवाय घाला गाईस.
काय नाही, खूप मुलींना असं पटतं बोललेलं का माहिती आहे का? काय काही जण मला रिलेट करतात की घरातलं काम कसं असतं.
अरे बास की रड गाणं 10 वेळा तेच ते ऑडियन्स बोर झाली ते ऐकून ऐकून 10 वेळा.
पण जाऊन द्या आता तुम्हाला काय सांगू, माझ्या आयुष्यातलं रडगाणं, माझ्या आयुष्यातलं रडगाणं असं आहे की ते कधीच कधीच कमी नाही होणार. जाऊन द्या, माझ्या मनात खूप दुःख आहे, पण मी सगळं सांगितलं की आमच्या घरात मोठे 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 रडगाणे चालू होतील आणि खूप जास्त मोठी मोठी सगळ्यांना मिरची लागेल, त्याच्यामुळं असंच ठीक आहे गाईज.
नको रडू आता, राहून दे. हे घे 50 रुपये, 50 रुपये घे.
द्या 50 रुपये. बघा, म्हणजे हे लोक आता मला पहिली कामवाली बाई समजत होते आणि आता मला भिकारी समजायला लागलेत. भिकारी.
भिकारी नाही.
50 रुपये द्यायला लागलेत मला, 50 रुपये.
कसले 50 रुपये माहितीये का? कसले 50 रुपये दिले? कसले माहितीये का?
बघितलं?
कसले दिले माहितीये का तुला 50 रुपये?
असंच असतं, जे घरात काम असतं ना त्यांना लोक असेच असेच तुच्छ लोक समजतात एकदम तुच्छ तुच्छ.
50 रुपये कसे दिले माहितीये का? कसले दिले 50 रुपये? कसले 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 50 रुपये दिले? कसले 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 दिले माहिती का 50 रुपये?
ही अपेक्षा नव्हती मला प्रतीककडून.
हा, तुला माहितीच नाही म्हणून बोलत नाही तेव्हा मी. हा, का 100 रुपये देऊ? एवढी पण ओव्हर ऍक्टिंग नको करू.
हे बघा बघा, 100 रुपये आता म्हणजे मला हे पैसे तोलायला लागलेत लोक, माझे सासरचे लोक,
नवरा म्हणणार डायरेक्ट काय आवडतं नाव घ्यायला.
सासरचे लोक, सगळे लोक, फक्त नवराच नाही.
सावी झोपून तास बस राहता.
हे बघा, म्हणजे इथं दिवसभर राब राब राबायचं आणि आपण आवाज नाही करायचा ह्यांना झोपण्यासाठी, असं असतं लग्नाच्या नंतर. काय करायचं? म्हणजे माणूस या जेलमध्ये मोकळेपणाने बोलू पण नाही शकत. असं इथं आपलीच मोरी.
गाईज, सगळ्यांनी कमेंट करा, पायल पायल डोक्यात पांगळी.
बघा, म्हणजे घरच्या, आत्ता काय म्हणला, घरची लक्ष्मी, आणि घरच्या लक्ष्मीलाच डोक्यात पांगळी असं म्हणतात का?
वाजला लावला का?
घरच्या लक्ष्मीला डोक्यात पांगळा असं म्हणतात का? घरच्या लक्ष्मीला जर खुश ठेवलं तरच घरी लक्ष्मी येते, बरोबर ना? तर
ही सिंपती कार्ड खेळतीये गाईज, सिंपती कार्ड. ही बिग बॉस बघणारी पोरगी सिंपती कार्ड खेळतीये.
हे बघ, सिंपती कार्ड खेळायचं असतं तर मी खूप पहिलंच खेळलं असतं. माझ्याकडे खूप काही काही आहे तुम्हाला सांगायला, पण मी ते सगळं सांगत नाही. का का नाही सांगत? कारण मला सिंपती नको आहे कोणाचीच, त्याच्यामुळे मी नाही सांगत. मला असं एवढं करून एवढं करायची सवय नाही.
अरे वास करती केवढी चावती, वास झालं.
हे बघा कसं झोंबायला लागले आता, बघितलं ना?
वास कर.
असंच झोमतं, असंच झोमतं.
ती ठेव सगळं आतमध्ये.
मला एवढ्याशा गोष्टीला मला एवढं करता नाही येत लोकांसारखं.
झोपून दे जरा मला, झोपून दे. अरे करती, करून दमली.
बघा, तर चला आता साडी वगैरे काढते आणि आता राशनची यादी बनवते मी. राशन आणायचंय, राशनला जायचंय परत.
दुसरा कॉन्टेंट करायचा होता, राहून गेला.
म्हणजे आहे राशन तसं तर, फक्त गहू संपले ते. पण आता गहू संपले तर ते तर आणायला जावं लागणार आहे, त्याच्यामुळे मग सगळंच राशन घेऊन येतो. आणि डीमार्टला पण जायचं आहे. अर्ध राशन दुसऱ्या दुकानातून, अर्ध राशन दुसऱ्याकडून, असं दोन दोन ठिकाणावरनं राशन आणायला लागतं. सो मी यांना म्हटलं की चला आता थोडंसं तुम्ही लोळा, ते पण आत्ताच मार्केटिंगवरनं आले ते आणि माझे पण आत्ताच कामं सगळे झालेत, म्हणून मी पण थोडंसं रिलॅक्स करते आणि यादी काढते. तोपर्यंत यादी झाली की आपण जाऊया राशनला. तर गाईज, आम्ही आलोय राशन भरायला आणि हा बघा बिस्किट खातोय, बिस्किट. मला चहा पिऊशी वाटतोय आणि हा मला चहा प्यायला घेऊन जात नाहीये. बघा, असं असतं का कुठं? बायको जे म्हणन ते ऐकायचं असतं.
म्हणून मी बिस्किट खातोय.
मी म्हणलं ना चहा प्यायचा आहे मला.
घरी गेलं पी ना.
घरी गेलो ना, आता तलब झाली आहे.
चांगला नसतं बाहेर तुझा.
बघा,
घरातला खा, हेल्दी खा.
घरातलं चहा पण तेवढाच डेंजर असतो जेवढा बाहेरचा असतो. हो,
बाहेरचं ते 10 वेळा उकळतात त्याला, घरी एकदाच उकळायला लागतं.
असं काही नसतं. सरळ सरळ सांगा ना पाजायचं नाही म्हणून, कशाला उगाचच
एक एक चहा 10 वेळा 10 वेळा उकळतात.
खोटारडे आहेत हे लय.
त्यांना आलेलं आहे आपलं, हे बघा, थोडंच राशन, एवढंच राशन आहे आपलं. काय म्हणतो, एवढंच आहे ना?
हो, कारण की मागच्या वेळेस राशन अर्ध तसंच बाकी अजून, त्याच्यामुळे ते पहिलं संपवायचंय आणि अर्ध राशन डिमार्ट मधून भरायचंय. आम्ही अर्ध इथून भरलंय. पप्पा सगळं आतमध्ये ठेवायला लागलेत. पप्पा उचलतोय का? घरी आलो आम्ही आणि आता म्हणलं की आता घरातलं थोडंसं आवरावं, कारण मग एकदा मी खाली गेले तर वरती येत नाही परत. वरच्या रूममध्ये आवरायला डायरेक्ट झोपायच्या टायमालाच येतो. त्याच्यामुळे आता झाडून वगैरे काढते वरच्या रूममधलं आणि जाते खाली. सगळ्यांसाठी चहा ठेवते. प्रतीक गेले ते गाडीचं काहीतरी काम होतं ते करायला, तेचपर्यंत चहा होईल, माझं काम आवरून होईल, झाडू वगैरे सगळं काढून. खालच्या रूममधलं पण झाडू आहे अजून. मग बाकीचं प्रतीक आल्यावरती ब्लॉगमध्ये बोलेल.
तर गाईज, तुम्हाला माझे कपडे चेंज दिसत असेल, कारण की काल आम्ही राशन बिशन सगळं घेऊन आलो आणि घरी आल्यावर व्लॉग एंड केला नाही. आज दुसरा दिवस, आज पण आम्ही काही व्लॉग केला नाही. विषय असा व्हायला लागला आहे की पायलची माझी व्हायला लागली किरकिर, कारण की मी व्लॉगमध्ये काहीच बोलत नाही, व्लॉगमध्ये काहीच करत नाही. का आज आम्ही दिवसभर बाहेर होतो तरी पण मी व्लॉगमध्ये काही घेतलं नाही, व्लॉगमध्ये बोललो नाही, कारण मला खूप कंटाळा आला होता. तर आमचं असं व्हायला लागलं की आता माझं पण रुटीन जरा चेंज झालं आहे, मला पण सकाळी लवकर उठायला लागतं आहे, त्यामुळे मला आज दिवसभर असं होतं.
असं असं होतं मला दिवसभर, म्हणजे पेंग आल्यासारखी होती, असं वाटतं कधी जाऊन घरी पडतोय. जरा आमचं जरा रुटीन चेंज झालं, त्यामुळे व्लॉगला जरा पुढं मागावं लागले आणि त्या एनर्जीने व्लॉग आम्ही करत नाही आहे असा विषय व्हायला लागला. त्यामुळे पाहिले मगाशी भरपूर किरकिर केली माझ्याबरोबर की तू एवढं
मी म्हणलं की व्लॉगच नको घेऊ, कारण की आज पण काय झालं, मी आज पण व्लॉग शूट केला बरं का, आणि त्याच्यामध्ये मी प्रत्येक दुपारी मोबाईल दिला, म्हटलं धर जरासं व्लॉग घे, तर त्यांनी काही व्लॉग नाही घेतला. आणि मग मगाशी आम्ही बाहेर गेलो, 2 वेळा आम्ही डीमार्टला गेलो, शॉपिंग केली, तिथं सुद्धा काहीच व्लॉग नाही घेतला, काही नाही काय नाही. त्यानंतर मंदिरात गेलो, तिथं सुद्धा व्लॉग नाही, काय नाही काय नाही काय नाही. आणि घरी आलाय, सगळं फिरून घरी आल्यानंतर मग म्हणायला लागलं हे गाईज असं तसं. मी म्हणलं नकोच घेऊ, दिवसभर काय अंडे घालत होता का, तर प्रतीकला हे बोलून राग आला. बरोबर आहे, सांग, दिवसभर काय करतो माणूस, दिवसभर घ्यायचा असतो ब्लॉग, असं रात्रीचं घरी आल्यावर ब्लॉग घ्यायचा असतो. मग मीच म्हटलं नको घेऊ म्हणून.
तर गाईज आता प्रयत्न करेल मी पूर्णपणे त्या एनर्जीने व्लॉग घ्यायला, त्या एनर्जीने व्लॉगमध्ये यायला, जरा घ्या समजून जरा, बाकी काय नाही. आणि कसं आहे, तुम्ही शेवटचा व्लॉग बघितला असेल पायलचा, तो गोल्ड ज्वेलरीचा. आता हे व्लॉग बघताल उद्यापासून मी तुम्हाला प्रॉमिस करतो की आपले व्लॉग येतील, डेली येतील किंवा दिवसाआड येतील, पण येतील आणि चांगल्या चांगल्या नाही चांगल्या एनर्जीने येतील, <laughs> चांगल्या चांगल्या एनर्जीने येतील, नक्कीच येतील. तर गाईज काय बोलावं मला ते समजत नाही पहिली गोष्ट. असं बाहेर गेलो तर होतं रे, आम्ही बाहेर गेलो मला लय लाज वाटते लोक घ्यायला, असं बघ बरं हे करायला आणि ते करायला. तर बघू आता नक्की नक्की आपण व्लॉग कंटिन्यू करू, नक्की चांगली गोष्टी घेऊन यायच्या तुमच्यापर्यंत, चांगल्या गोष्टी दाखवायच्यात. पण विषय असा होतो की वेळेची कमतरता आणि अंगात जी एनर्जी असते त्याची कमतरता, एनर्जी खूप डाऊन होती, त्यामुळे बाकी काही नाही. तर चला आता आजचा व्लॉग एवढाच असेल. बाकी तुम्ही लाईक कमेंट शेअर करून सांगाच तुम्हाला काय काय बघायला आवडेल, कमेंट करून सांगा आम्हाला, कमेंट करत राहा आणि thank you, असंच प्रेम करत राहा. Bye bye.